नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण तणाव कमी करण्याचे सोपे आणि प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत. तुम्हालाही रोजच्या धावपळीच्या जीवनात तणाव जाणवतो का? काळजी करू नका. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला तणाव कमी करण्याचे सोपे आणि प्रभावी उपाय सांगणार आहोत, जे तुमचे जीवन आनंदी आणि संतुलित बनवू शकतात. या व्हिडिओमध्ये आपण सहा अशा सवयी जाणून घेणार आहोत ज्या तुम्हाला तणाव कमी करण्यास मदत करतील. चला तर मग सुरुवात करूया. एक. खोल श्वास घ्या. जेव्हा तुम्हाला तणाव जाणवतो तेव्हा काही मिनिटांसाठी खोल श्वास घ्या. हळूवारपणे नाकाने श्वास घ्या, काही सेकंद थांबा आणि मग तोंडाने सोडा. यामुळे तुमचा मेंदू शांत होतो आणि तणाव झटपट कमी होतो. हा अतिशय प्रभावी आणि सोपा उपाय आहे. दोन. नियमित व्यायाम करा. व्यायाम केवळ शरीरासाठीच नाही तर मानसिक आरोग्यासाठीही महत्त्वाचा आहे. रोज फक्त वीस ते तीस मिनिटे चालणे, योगासने किंवा हलकी व्यायामशैली अवलंबल्याने तुमचे मन प्रसन्न राहील आणि तणाव दूर होईल. तीन. ध्यान आणि Meditation करा. ध्यान आणि माइंडफुलनेस तणाव कमी करण्याचे उत्तम मार्ग आहेत. दररोज फक्त दहा मिनिटे डोळे बंद करून खोल श्वास घेऊन मन शांत करण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुमचे मन स्थिर राहील आणि एकाग्रता वाढेल. चार. पुरेशी झोप घ्या. तुम्हाला माहिती आहे का, अपुऱ्या झोपेमुळे तणाव वाढू शकतो. म्हणूनच दररोज सात ते आठ तासांची शांत झोप घेणे आवश्यक आहे. झोपायच्या आधी मोबाईल आणि लॅपटॉपपासून दूर राहा. यामुळे तुम्हाला चांगली झोप लागेल आणि तुम्ही ताजेतवाने वाटाल. पाच. संगीत ऐका आणि पुस्तक वाचा. संगीत ऐकणे आणि पुस्तक वाचणे हे तणाव कमी करण्याचे उत्तम मार्ग आहे. सौम्य, मनःशांती देणारे संगीत ऐका किंवा प्रेरणादायक पुस्तक वाचा. यामुळे तुमचे मन शांत होईल आणि सकारात्मक ऊर्जा मिळेल. सहा. सामाजिक आयुष्य एन्जॉय करा. कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवणे मानसिक तणाव कमी करण्यास मदत करते. आपल्या जवळच्या लोकांशी मनमोकळं बोला, हास्यविनोद करा आणि काही वेळ डिजिटल जगापासून दूर राहा. तर मित्रांनो, हे होते तणाव कमी करण्याचे सहा सोपे आणि प्रभावी उपाय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला आणखी आरोग्यदायी आणि आनंदी जीवनशैलीचे टिप्स देऊ. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा.